नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पहलगाममधील हल्ल्याचा वाठार स्टेशन पंचक्रोशीमधील मुस्लिम समाजाकडून तीव्र निषेध, दोषींवर कठोर कारवाईची मागणी. काश्मीरमधील पहलगाम येथे घडलेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ वाठार स्टेशन पंचक्रोशीमधील मुस्लिम समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. या हल्ल्यात निष्पाप नागरिकांचा बळी गेल्याच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र संताप व्यक्त करण्यात आला असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. हे निवेदन वाठार स्टेशन पंचक्रोशीमधील मुस्लिम जमात यांच्या वतीने देण्यात आले असून त्यात म्हटले आहे की अशा घटनांमुळे देशातील शांतता आणि समाजात असंतोष निर्माण होतो. त्यामुळे या प्रकाराला वाचा फोडत कडक पावले उचलण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी मुस्लिम समाजातील अनेक प्रतिनिधींनी स्वाक्षऱ्या करत या निषेधाला पाठिंबा दिला. निवेदनावर यावेळी समद शेख, जब्बार शेख, हाफिज पटेल, इरफान पठाण, इर्शाद मोमीन, यासीन पठाण, मोहसिन पठाण, आलिम सय्यद, निसार मोमीन, फैयाज शेख, याकीब सय्यद, युसुफ पठाण, अब्दुल सय्यद, शब्बीर शेख, आलिम पठाण यांच्यासह तीसहून अधिक सदस्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
तुम्ही आत या.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद!
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! इन्कलाब जिंदाबाद! इन्कलाब जिंदाबाद! इन्कलाब जिंदाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद!
काश्मीरमध्ये पहलगाममध्ये झालेला अतिरेकी भ्याड हल्ला, निष्पाप लोकांचा जीव गेला आणि जी बा भ्याड हल्ला पाकिस्तान पहिल्यापासून भारताबद्दल जे कूटनीती रचते, मोदी साहेबांना विनंती आहे की मोदी साहेबांनी पाकिस्तानचा एकदाच विषय संपवून टाकावा आणि आमच्या शहीद झालेल्या बांधवांना न्याय मिळवून द्यावा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून परवाजी झालेल्या बेहाड हल्ल्याचे सर्व समाज निषेध करतो की जी नापाक हरकत ह्या पाकिस्ताननं केली त्याच्यासाठी आम्ही त्यांचा निषेध जाहीर करतो. आणि मोदी साहेबांना आमचं एक विनंती आहे, जगाच्या नकाशावरनं एकच वेळ हा देश खतम करून टाका, त्याच्याशिवाय ही लागलेली कीड संपायची नाही. आणि ज्या लोकांनी निष्पाप लोकांची जीव गेला त्यांना आम्ही सर्वजण त्यांच्यासाठी आम्ही त्या जाहीर त्यांचं आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि अशा केलेल्या निंदनीला आम्ही कधीही खतपाणी घालणार नाही आणि त्यांचं जे आहे ते आम्ही निषेध करतो. आणि भारत मातेवरती ज्यांना ज्यानं हे कार्य केलं त्यांना संपवण्यासाठी सर्व समाजाची लोक पुढाकार घेतली आणि पाकिस्तानचा निष्णा नाबूद करून त्यांचा आम्ही धिक्कार करतो, धिक्कार करतो, धिक्कार करतो.